जयसिंगपूरात भीमज्योत परिक्रमेचे आयोजन, नागरिकांच्या सहभागाचे आवाहन. जयसिंगपूर नगरपालिकेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त पूर्णाकृती पुतळा आणि भीमज्योत उभे करण्याचा निर्णय घेतला आहे. या पूर्णाकृती पुतळ्याचे आगमन सोहळा दिनांक रविवारी 28 सप्टेंबर रोजी मोठ्या थाटामाटात भव्य मिरवणुकीने होणार आहे आणि याच निमित्ताने 21 ते 28 सप्टेंबर दरम्यान तालुक्यातील प्रत्येक गावातून मोटारसायकल रॅलीसह भीमज्योत परिक्रमा काढण्यात येणार आहे. या परिक्रमेच्या निमित्ताने मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीनं केलं आहे. आमदार यड्रावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात नुकत्याच झालेल्या बैठकीत या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आली आहे. माजी सरपंच बबन यादव, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगरसेवक बजरंग खामकर आदींनी या परिक्रमा उपक्रमासाठी सहकार्य जाहीर केलं आहे. या भव्य सोहळ्यात महिला लेझिम पथक, ढोल ताशा, झांज पथक, युवक मंडळींसह नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे समितीने कळवलेले आहे. हा ऐतिहासिक सोहळा अधिक भव्य करण्यासाठी नगर परिषदेमार्फत विशेष लाईट इफेक्ट्स, चित्ररथ, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजू झेले, संभाजीराजे नाईक, सुरेश कांबळे, पराग पाटील, सुनील पाटील मजलेकर, शीतल गतारे, अर्जुन देशमुख, राजू अडके आदींसह तालुक्यातील अनेक कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत.
सायंकाळी 4 वाजता भव्य आगमन सोहळा आणि एक ऐतिहासिक मिरवणूक शिवतीर्थापासून कोल्हापूर रोड या ठिकाणी चालू होते. या कार्यक्रमासाठी शिरोळ हातकणंगले तालुक्यातील आणि पंचक्रोशीतील जयसिंगपूर शहरातील तमाम नागरिक, भीमसैनिक असतील, इतर सर्व लोक कार्यकर्ते असतील, सगळेजण या मिरवणुकीला शिवतीर्थापासून सुरू होणाऱ्या मिरवणुकीला उपस्थित राहणार आहेत. आता आपल्याला मिरवणुकीचा मार्ग जयसिंगपूरचा वाचून दाखवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी खास करून यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या अथक प्रयत्नातनं हा पुतळा आपल्या जयसिंगपूर नगरीमध्ये उभा राहतोय. ते आपल्या सर्वांचे लोकप्रिय आणि लाडके आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी या जयसिंगपूरच्या विकासासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यासाठी कष्ट घेऊन आपल्या ताकदीनं त्यांनी आपल्या पद्धतीनं या जयसिंगपूरच्या विकासामध्ये भर घालण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते संजय पाटील यड्रावकर साहेब, जयसिंगपूरच्या मुख्याधिकारी प्रशासक मीना गवळी मॅडम आणि जयसिंगपुरातील सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व व्यापारी बंधू या मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.